कोण रे दगड फेकणारा?
गुरुवारी रात्री ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके हे परळीहून पाडळशिंगी मार्गे भगवानगडाकडे जाणार होते. परळीत मोठा प्रतिसाद हाके आणि वाघमारेंना मिळाला, त्यामुळे नियोजित वेळेपेक्षा त्यांना उशीर होणार होता. त्याचवेळी दुसरीकडे लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्या स्वागतासाठी बीडमधील तित्तरवणी, माळेगाव, पारगाव या ठिकाणचे काही ग्रामस्थ डीजे लावून पाडळशिंगीकडे निघाले होते. त्यावेळी ओबीसी बांधवांची रॅली रात्री 8 वाजताच्या दरम्यान मातोरी या गावात आली आणि तिथे या रॅलीवर दगडफेक झाली. विशेष म्हणजे ज्या मातोरी गावात हा प्रकार घडला ते गाव हे मनोज जरांगेंचं मूळ गाव आहे. त्यामुळे मातोरीत घडलेल्या प्रकाराची जोरदार चर्चा होते. शिरूर तालुक्यातल्या मातोरीत रात्रीच्या अंधारात झालेल्या दगडफेकीवरून दोन वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद या ठिकाणी रंगल्याचीही चर्चा होते. रॅलीतील ओबीसी समाजातील व्यक्तींनी सांगितलं की डीजे घेऊन जात असताना अचानक दगडफेक सुरू झाली. पूर्वनियोजितपणे ही दगडफेक झाल्याचा आरोपही रॅलीतील ओबीसी बांधवांकडून केला जातोय. त्यात रॅलीतील लोकांची डोकी फुटली, अनेक गाड्यांचं नुकसान झाल्याचंही समोर आलंय. एक प्रकारे लक्ष्मण हाकेंच्या स्वागतासाठी जाणाऱ्या रॅलीवर ही दगडफेक झाल्याचा आरोप रॅलीतील लोकांकडून केला जातोय. दुसरीकडे स्थानिक गावातील मराठा समाजातील लोकांकडून वेगळाच दावा केला जातोय. हाकेंना आणण्यासाठी निघालेली रॅली जेव्हा मातोरी गावात आली तेव्हा सोबत असलेला डीजे काही लोकांनी तिथे थांबवला, तिथे गाणी वाजवली गेली आणि रॅलीतील काही लोकांनी एका समाजाविरोधात घोषणा दिल्या. त्यामुळे मातोरी ग्रामस्थ आणि हाकेंना आणण्यासाठी निघालेल्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यानंतर दोन्ही गटात प्रचंड दगडफेक करण्यात आली. यात अनेकांची डोकी फुटली, तसेच डीजे आणि गाड्यांचं नुकसान झाल्याचं मातोरीतील ग्रामस्थांचं मत आहे. हा प्रकार घडल्यानंतर मोठ्या प्रमाणात जमाव या परिसरात जमला होता. मात्र पोलीस घटनास्थळी आल्यानंतर परिस्थिती आटोक्यात आणली गेली. रात्री बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडेंनी ट्विट करत पोलीस प्रशासनाला निर्देश दिल्याचं देखील म्हटलं होतं आणि आपलं लक्ष असल्याचंही त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं. मातोरीत घडलेल्या या घटनेचा पोलीस तपास करत आहेत, पण त्यानंतर यावर मनोज जरांगेंनी प्रतिक्रिया देताना या प्रकरणात थेट छगन भुजबळांना ओढलं आणि त्यांच्याकडेच बोट दाखवलं.
भुजबळला बघा नादच लागलेला आहे दंगली घडवून आणायचा. त्याचा ते स्वभावच आहे पहिल्यापासून, शांतता राज्यात राहू द्यायची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती खूप लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे, कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते मस्ती आल्यासारखा करतो. कारण आत्ताच उघडं पडलं आहे की जिथं आंतरवालीला आंदोलन सुरू आहे त्याच्या पुढं त्यांनी बसवलं. आम्ही गोरगरीब ओबीसींना, स्थानिक लोकांना दोषच देत नाही, त्यांचा दोषच नाही, घेऊन आधी लावतो, याचा तो स्वभावच आहे. त्याला तिथं दंगल घडून आणायची, वाद घडून आणायचा, संघर्ष करायचा, पेटवा पेटवी करायची. गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आले पाहिजे, ही धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून. त्याच्यामुळं <clears throat> त्यांनीच सांगितलं असं, आपल्या गाड्या फोडा, दगड हाना, गाड्या फोडा, मी बरोबर करतो, काही चिथावणी द्या, तिथं जाऊन त्यांना डावचा, त्यांना काही वाईट बोला, ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत. म्हणजे त्याला ते डावचायची सवय लागलेली, खुन्नशीसारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो. त्याचे ते स्वभाव आहे. त्यांनी मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच फोडल्याचा मला 100% डाऊट आहे त्याच्यावरती. का शक्यता असू नये, का शक्यता असू नये? तुला इथं साधलं नाही, इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊन दिली, म्हणून का शक्यता असू नये? तू तिकडं कुंकड गेला, तू तिकडं पण साधायला लागला, तिकडं सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या. आता गोरगरिबांच्याच लॉस होणार गाडीचा, गोरगरीब गुंतवणार. ही धंदा त्याचा पहिल्यापासून आहे. मी इथं होतो, मी नाही होऊ दिलं इथं काहीच, म्हणजे त्याला असं दम निघत नाही. जातीय तेढ राज्यात निर्माण करायचं आणि दंगली घडवायचे हे त्याचं स्वप्न आहे. गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप.
तर दुसरीकडे प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी यावर बोलताना दोन्ही समाजांना शांततेचं आवाहन केलं आहे. लाठ्या काठ्या हातात घेण्याचा काळ गेला, गावाची शांतता बिघडवू नका. आरक्षण मागणाऱ्या आणि आरक्षणाचं संरक्षण करणाऱ्या दोघांनी कायदा हातात घेऊ नये, शांत रहा, गावची शांतता बिघडू नका असं आवाहन लक्ष्मण हाकेंनी केलंय. दगडफेक आणि रास्ता रोको करू नका, गाडी फोडून दहशत माजवून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं काही करू नका, याचा मी निषेध व्यक्त करतो असंही लक्ष्मण हाके म्हणाले. त्यामुळे मातोरीच्या घटनेवरून बीडमध्ये पुन्हा दोन समाज समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालं. बीडमध्ये हे सुरू असलेलं सत्र, दोन समाजाचं समोरासमोर येणं, ही घटना, अशा गोष्टी कधी थांबणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.